हे जी काही निवडणूक आहे पुणे महानगरपालिकेची, आपण प्रभाग क्रमांक सदोतीस मध्ये राहताय का? या सदोतीस मध्ये आपल्याला सदोतीस अडोतीस मध्ये जे शेजारी शेजारीच आहे, या प्रभागाबद्दल तुम्ही काय सांगाल?
ऍक्च्युली सर्वांनी जे प्रभागांची रचना केलेली आहे की पूर्वी कसं असायचं की त्या भागापुरता एक नगरसेवक असायचा, आता चार किंवा पाच ह्याचा त्यांनी एक ग्रुप केलेला आहे. तर त्याच्यामुळं खरं विकासाकडे दुर्लक्ष होतं. दुर्लक्ष म्हणजे कसं होतं की जो तो आपापल्या प्रभागापुरताच विचार करतो, म्हणजे जो ज्या भागात राहतो तिथला. ऍक्च्युली सर्वांगीण विकास व्हायला पाहिजे, रस्ते, पाणी किंवा स्वच्छता याचं ते प्रभावी
कोणत्या समस्या तुमच्या प्रभागा- प्रभागामध्ये प्रकर्षाने जाणवतात?
मेन रस्ते, पार्किंग आणि गाड्यांची जी वाहतूक आहे भारतीय विद्यापीठच्या या बॅक गेट किंवा दत्तनगर, हा तर त्याच्याकडे दुर्लक्ष होते सर्वांचंच.
मग काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
नाही, सर्वांनी मिळून हा विचार केला पाहिजे. जे अतिक्रमण आहे किंवा रस्त्यांचं पार्किंगची जी समस्या आहे किंवा रस्त्यांची जी समस्या आहे त्याच्यावर प्रभावीपणे काम केलं पाहिजे.
अतिक्रमण कोणाकडून होते? नागरिकांकडून होतंय का राजकीय वरदहस्तांकडून होतंय?
राजकीय वरदहस्त शंभर टक्के त्याच्यामध्ये आहे आणि त्याच्यामुळेच ह्या समस्या वाढवतात. अतिक्रमणामुळेच रस्त्याची अडचण होते, ट्रॅफिक होते. दररोज हे दत्तनगर भाग असो, कात्रज डेअरीचा किंवा कात्रजचं वगैरे जी समस्या आहे, भारतीय विद्यापीठच्या गेटची पाठीमागील गेट, हे संपूर्ण रस्ता कायम ब्लॉक होत राहतात, गाड्या व्यवस्थित लावलेल्या नसतात. तर याच्यावर सर्वांनी विचार केला पाहिजे.
येणाऱ्या नगरसेवकांना काय तुम्ही मागणी कराल?
ह्या प्रभागातल्या ज्या सर्वांनी पाच नगरसेवक किंवा चार नगरसेवकांचा प्रभाग केलेला आहे, तर यात सर्वांनी मिळून ह्या समस्येकडे, अतिक्रमण किंवा रस्त्याचं पार्किंग याच्याकडे सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे.
एक मुख्य आहे की ना, रस्त्याचं जे आहे ना, रस्त्याची रस रस्त्याची खूप दुरवस्था आहे. म्हणजे या पाच सात वर्षांमध्ये ना असं रस्ते नीट करतच नाही. नुसते थोडीशी डागडुजी करायची, त्याच्यावरतीच पॅच मारायची, त्याच्यात खड्डे पडलेले असतात. असं कित्येक दिवस म्हणजे जर घरातून निघालं ना की दोन किलोमीटर हीच समस्या जाणवते. पण ही दोन किलोमीटरच्या पुढे ती समस्या नाही. मग का आहे ती? ह्याच प्रभागात का आहे? ह्याच प्रभागात ट्रॅफिक का होतं, हे होतं, ह्या समस्या मुख्य आहेत.
कोणत्या प्रभागामध्ये आपण?
अडतीस मध्ये.
अडोतीस मध्ये जे पूर्वीचे नगरसेवक होते वसंत तात्या मोरे, अं, त्या
नाही, अडतीस मध्ये
म्हणजे तुम्ही ज्या भागात राहताय त्या भागामध्ये अडोतीस मोठा प्रभाग झालेला आहे आता, परंतु प्रॉपर वसंत तात्या मोरेंचं नाव या ठिकाणी बऱ्यापैकी घेतलं जातंय. तात्यांनी कशी कामं केलेली आहेत?
ऍक्च्युली तात्यांनी कामं चांगली केली, पण इतर कसं होतं, तर आमच्या प्रभागात जे आहेत ना, तो ज्या त्या भागातला आहे ना तोच नगरसेवक अं, हे होतोय, म्हणजे असा लांबचा आता कात्रजचे आहे ते कात्रजची जास्त ह्या दुसरीकडे फिरकत नाहीत किंवा असं जास्त दिसत नाहीत. तात्यांचा प्रभाव असल्यामुळे तात्यांची कामं आहेत, पण एक थोडेसे सामंजस्याने एकत्रितपणे कामं व्हावी असं होत नाही. ते स्वतःच गट, प्रत्येक नगरसेवकाचा एक गट स्वतंत्र निर्माण झाला आणि त्याप्रमाणे का हे होत आहेत. म्हणजे स्वतःचं नाव वाढवण्यासाठीच दाख-, दाखवलं जातं, असं एकत्रित म्हणावं असं नाही दिसत आहे.
गुन्हेगारीच्या संदर्भात आपण काय विचार करताय आणि त्या त्या गुन्हेगारी कमी होण्यासाठी आपण प्रशासनाकडून काय अपेक्षा करताय?
गुन्हेगारी खरं हा जो प-, पहिल्यापासूनच आपला जो कात्रज बालाजीनगर किंवा हा जो भाग आहे ना, एक आंबेगाव पठार, एक गुन्हेगारीला लपण्यासाठीच एक म्हणजे ठिकाणच झालेलं आहे. आणि, अ, तसं प्रमाण जास्तच आहे. तर अपेक्षा
कोण पाठबळ देत आहे या सगळ्या गोष्टींना असं आपल्याला वाटतं?
नक्कीच राजकीय जो कोण रा-, राजकीय पाठबळ असल्याशिवाय हे होत नाहीत, कारण ह्या गोष्टी सामान्य माणूस एवढा हे करत नाही, म्हणजे त्याला काहीतरी मर्यादा येतात सामान्य माणसाला, हे राजकीय पाठबळ राहतं.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.